उपग्रह वाहिनी, त्याचबरोबर news on A I R या लाईव्ह मोबाईल ॲपवर तुम्ही आमचे कार्यक्रम ऐकत आहात. यानंतर ठीक संध्याकाळी पाच वाजता आपण ऐकू शकाल ठळक घडामोडी.
नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज आकाशवाणीवरच्या मन की बात कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधला. हा या कार्यक्रमाचा एकशे विसावा भाग होता. आपल्या सणातून दिसणारी एकतेची भावना आपल्याला सातत्यानं बळकट करायची आहे, असं आवाहन त्यांनी केलं. परीक्षा संपून लागलेल्या उन्हाळी सुट्ट्यांमध्ये विद्यार्थी आणि युवा वर्गानं नवी कौशल्य शिकावीत, यावर त्यांनी आजच्या मन की बातमध्ये भर दिला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नागपूर इथल्या माधव नेत्रालयाच्या प्रीमियम सेंटरचं भूमिपूजन झालं. नागपुरात माधव नेत्रालय गोळवलकर गुरुजी यांच्या आदर्शानुसार लाखो लोकांची सेवा करत असून आज आपण एका पुण्यसंकल्पाचे साक्षीदार बनत आहोत, असं ते यावेळी म्हणाले. देशवासियांना चांगल्या आरोग्य सुविधा देण्याला सरकारचं प्राधान्य आहे, असंही प्रधानमंत्री म्हणाले. छत्तीसगडमधल्या बिजापूर जिल्ह्यातल्या पन्नास नक्षलींनी आज आत्मसमर्पण केलं. यात प्रत्येकी अडुसष्ट लाख रुपये इनाम असणाऱ्या चौदा नक्षलींचा समावेश असल्याचं पोलिसांनी सांगितलं. चेन्नई इथं सुरू असलेल्या W T T Star Contender table tennis स्पर्धेत पुरुष एकेरीत फ्रान्सच्या बिगर मानांकित थिबॉल्ट पोरेट यानं भारताच्या अव्वल मानांकित मानव ठक्करवर मात करत अंतिम फेरीत प्रवेश केला. त्यानं मानव याला दहा बारा, नऊ अकरा, अकरा सात, सात अकरा असं नमवलं. वर्षप्रतिपदा अर्थात गुढीपाडव्याचा सण सर्वत्र उत्साहात साजरा होत आहे. रेशमी वस्त्र, कडुनिंब आणि साखरेच्या गाठ्यांच्या माळांनी सजवलेली गुढी घरोघरी उभारून तिची पूजा करून तसंच रांगोळ्या, झेंडूच्या फुलांच्या तोरणांनी सजावट करण्यात आली आहे. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात संध्याकाळी सात वाजता. नमस्कार.